आणि आता बातमी हवामानाची. देशामध्ये काही राज्यांमध्ये मान्सूननं दमदार हजेरी लावली असली तरी वायव्येकडच्या आणि पूर्वेकडच्या भागामध्ये अद्यापही उष्णतेची परिस्थिती कायम आहे. दिल्ली, हरियाणा, उत्तर प्रदेश, राजस्थान, पंजाब, बिहार, ओदिशा आणि झारखंड या राज्यांमध्ये उष्णतेची स्थिती आजही कायम राहण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. राज्यामध्ये मात्र सर्वदूर मान्सूनचं आगमन झालंय. अनेक जिल्ह्यामध्ये पावसाच्या सरींनी नागरिकांना उकाड्यापासून दिलासा मिळालाय. ठाणे जिल्ह्यामध्ये आज दुपारपासून जोरदार पाऊस झाला. शहरामध्ये अनेक ठिकाणी सखल भागामध्ये पाणी साचले तर काही ठिकाणी झाडंही उन्मळून पडली. धाराशिव जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसापासून पडत असलेल्या पावसामुळे या जिल्ह्यात सरासरी 123 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. जिल्ह्यातल्या तेरणासह अनेक नद्या वाहत्या झाल्या आहेत. मृग नक्षत्राच्या पहिल्याच काही दिवसामध्ये पावसानं जोरदार हजेरी लावल्यानं शेतकरी आता खरीपाच्या आणि पेरणीच्या तयारीला लागले आहेत. सांगली जिल्ह्यातल्या तासगाव तालुक्यामध्ये जोरदार पाऊस सुरू आहे आणि अग्रणी नदीतल्या पात्रातलं पाणी पुलावरून वाहू लागलंय. या भागातल्या द्राक्षबागा पावसाच्या पाण्यानं तुडुंब भरल्या आहेत. तालुक्यामध्ये 2 दिवसामध्ये 75 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. येत्या 48 तासामध्ये दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्रात बहुतेक ठिकाणी तर उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे.